गट क्रमांक 2. माझे नाव श्रुती उमेश घुले. मी श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालयात शिकते. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू, नीती संपदांची, स्वतंत्रते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची. वरील ओळींचे कवी आहेत विनायक दामोदर सावरकर. त्यांचा जन्म 28 मे 1883 या दिवशी नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे झाला. आज मी तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकर व त्यांच्या सहकाऱ्यांबद्दल सांगणार आहे. नाशिकच्या शाळेत विनायकाने म्हणजे सावरकरांनी एका वर्षात 3 इयत्ता पार पाडल्या. त्यांची हुशारी व तडफ पाहून शिक्षकांना आनंद व्हायचा. त्या शाळेत त्यांना अनेक मित्र मिळाले. म्हस्कर, पागे, वर्तक, भट, दातार, आबा दरेकर वगैरे मित्रांच्या सहवासात ते रमून जायचे. या साऱ्यांना वाचनाची प्रचंड आवड होती. तिळभांडेश्वरांच्या बोळात आबा दरेकर म्हणजेच कवी गोविंद यांचे घर होते. त्या घरात छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई, टिळक यांच्या तसबिरी लावल्या होत्या. त्या पाहूनच या मित्रमंडळात राजकारणाची, देशाच्या स्वातंत्र्याची आणि इतिहासाची चर्चा चालायची. चिपळूणकरांची निबंधमाला, परशुराम तात्यांचे नवनीत, परांजपे यांचे काळ हे वृत्तपत्र, देशभक्तांची चरित्रे यांचे वाचन करून हे मित्र खूप वादविवाद करायचे. त्यावेळी त्यांच्या अंगात वीर रसाचे वारे शिरायचे. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी आपण खूप त्याग केला पाहिजे. क्रांतीशिवाय शांती नाही. बलिष्ठ इंग्रजी सत्तेशी सामना द्यायचा. टोपीवाल्यांचा काटा काढायचा. त्यासाठी आपण नियोजनपूर्वक शस्त्रांचे बळ, आपले मन व आपले मनगट खंबीर ठेवायला पाहिजे. साहस, काटकपणा, हालअपेष्टा सहन करण्याची ताकद वाढवली पाहिजे हे त्यांना जाणवले. त्यासाठी ही मंडळी जोर, जोडी, मल्लखांब, कुस्ती, पोहणे, झाडावर चढणे, लाठी तलवार चालवणे, बाणांची व बंदुकांची नेमबाजी यांचा सराव करायचा. हा मित्रांचा नियम ठरला होता. विनायकराव रोज 500 जोर काढायचे, 1000 बैठका काढायचे. त्यामुळे ते चांगलेच बलदंड बनले होते. विनायकरावांचे एक सहकारी सेनापती बापट हे पॅरिसला राहून बॉम्ब तयार करायला शिकले. विनायकरावांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्यांना स्वातंत्र्य लढ्यात खूप मदत केली. मित्रमेळाचे सभासद वाढतच होते. देशाचे स्वातंत्र्य हे साध्य आणि त्यासाठी सशस्त्र क्रांती हे साधन असे या मित्रमेळाचे ध्येय धोरण ठरले होते. या मित्रमेळाचे सभासद होताना प्रत्येकाला स्वरक्ताचा टिळा लावून प्रतिज्ञा घ्यावी लागायची. तात्यांनी म्हणजेच सावरकरांनी स्वतः अनेक कवने रचली. फटके, गाणी, पोवाडे यांमधून लोकांच्या मनात इंग्रजांबद्दल चीड निर्माण केली.
तात्यांचे हे अमोल कार्य पाहून जव्हार संस्थानचे दिवाण भाऊसाहेब चिपळूणकर यांनी आपली कन्या यमुना हिच्यासोबत विनायकरावांचा विवाह लावून दिला. अशा प्रकारे सावरकरांच्या जीवनात त्यांच्या सहकाऱ्यांचे मोलाचे कार्य होते. म्हणूनच स्वातंत्र्यवीर सावरकर व त्यांच्या सहकाऱ्यांना माझा मानाचा मुजरा.